बीड जिल्ह्यामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, ते म्हणजे बीड जिल्ह्यात पोलीस पाटील पदाच्या अकराशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी भरती निघाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पोलीस पाटील पदासाठी ही भरती असून बीडमध्ये चारशे चौतीस तर परळीमध्ये नव्याण्णव तर आंबेजोगाईमध्ये दोनशे दोन आणि माजलगावमध्ये एक एकशे सत्त्याण्णव तर पाटोदा तालुक्यामध्ये मात्र दोनशे शेहेचाळीस अशी एकूण अकराशे अठ्ठ्याहत्तर पदासाठी जाहिरात आली आहे. यासाठी वय वयाची अट आहे पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष आणि नोकरीचं ठिकाण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये नोकरी मिळू शकते. त्यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि तो व्यक्ती स्थानिक रहिवासी असणं देखील गरजेचं आहे. तसंच यासाठी मात्र खुल्या वर्गासाठी एक हजार रुपये फीस आहे, तर मागासवर्गीय आर्थिक दुर्ब दुर्बल घटकांसाठी आठशे रुपये फीस देखील ठेवण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस जानेवारी असून लेखा परीक्षा ही बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार असून अंतिम निकाल हा दोन मार्च दोन हजार सव्वीस रोजी लागणार आहे.